शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांची अनोखी आयडिया, पावसापासून बचाव करण्यासाठी शेळ्यांना बांधले प्लास्टिकचे पोते. शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस, काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्यांना बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावे लागते. सतत पाऊस असल्याने त्यांना प्लास्टिक कागदाचे प्लास्टिक पोत्याचे आवरण म्हणून त्या शेळ्यांना बकऱ्यांना पांघरून घालून पावसापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून अंगावरून पांघरून घालून प्लास्टिकच्या कागद शेळ्या बकऱ्यांना बांधून चरावयास सोडत आहे. पांघरून घातल्याने त्यांचे पावसापासून संरक्षण होते, तसेच ते आजारीही पडत नाहीत म्हणून त्यांना पांघरून घालून चरण्यासाठी सोडत असल्याने बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी यांनी बोलताना सांगितले.
जास्त पाणी साठले.
लोकांनी आता काय गाड्या सगळ्या बंद पडत आहेत, काय करणार आता? पाणी तर साठणारच, पावसाळा आहे आता सध्या तरी, आणि पावसाळा असल्यामुळे पाणी खूप प्र प्रमाणात साठलं. आता जरी कमी झालं आहे, पहिले तर खूप पाऊ पाणी साठलेलं इथं. माझी गाडी अक्षरशः बंद पडली तिकडं. पण ठाण्यावाल्यांनी काहीतरी के करायला पाहिजे आता या ह्याच्यासाठी.
मराठी नहीं आता है.
हाँ, हिंदी में बताइए, क्या हो- यहाँ पानी जमा होने से क्या तकलीफ हो रही है?
अरे, गाड़ी पानी जमा होने से गाड़ी बंद पड़ रही है, धक्का मारना पड़ रहा है. प्रॉब्लम यही होता है, बाकी कुछ नहीं.
काय नाही, त्रास होतोय पाणी इंजिनमध्ये जायला हे सगळं, बाकी काही त्रास नाही एवढं.
महानगरपालिकेचं कुठेतरी फेल्युअर आहे का हे?
नाही नाही, ठीक आहे, ते होत राहतं पावसाचं महानगरवाले.
खूप पाणी वाढलं इथं आणि खूप त्रास होतोय जा यायला. बस एवढंच.
तुम्ही कुठे जात होता आता?
आम्ही पुण्याला चाललोय.
अच्छा, मग एस टी स्टँडला जायला जमत नाही का?
हा हा, जायला जमत नाही, खूप पाणी वाढलं इथं आता.